रोल.
मुळामध्ये असं आहे की या Maharashtra मध्ये एक सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोरांना, बहुजन समाजातल्या पोरांना एक राजकारणामध्ये चांगलं व्यासपीठ देण्याचं काम, राजकारणामध्ये एक मोठी उंची देण्याचं काम आदरणीय देवाभाऊंनी केलेलं आहे. तळागाळातल्या सर्वसामान्य व्यक्तींना एक समाजकारणाच्या मोठ्या व्यासपीठावरती नेण्याचं काम आदरणीय देवाभाऊ करत आहेत. पण उलटपक्षी जर महाविकास आघाडीचा विचार केला तर त्यांनी कायम बहुजन समाजाला पायाखाली तुडवलं, त्यांनी कायम रयत समाजाला पायाखाली तुडवलंय. आणि म्हणून फडणवीस साहेबांच्यावरती सुद्धा काही जण एकेरी भाषेत किंवा त्यांच्या पत्नीबद्दल, त्यांच्या आईबद्दल काहीही टीका त्या परवाच्या मोर्चामध्ये काही लोकांनी केल्या. अरे मुळामध्ये तो माणूस हा लढवय्या माणूस आहे, मुळामध्ये तो माणूस हा बहुजनांचा नेता आहे, मुळामध्ये तो सर्वसामान्य माणसांना ताकद आणि एक वेगळी राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये उंची देणारा माणूस आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी देवाभाऊंचं नेतृत्व मान्य केलंय.
रोल.
2 दिवसापूर्वी सांगलीमध्ये महाविकास आघाडीचा संस्कृती बचाव हा मोर्चा झाला. त्या मोर्चामध्ये वाळव्याचे दिलीप पाटील तात्या सदाभाऊंच्यावरती खूप खालच्या भाषेत बोलले. ते म्हणले, स्वतःची ओळख करून देताना भाषणात त्यांनी म्हणलंय अमोल कोल्हे साहेबांना की मी ह्या वाळव्या गावचा आहे की ज्या वाळव्याचा एक नागरिक म्हणला त्या सध्याच्या आईला घोडा लावा. का रे बाबांनो, बहुजनांच्या काय आया बहिणी रस्त्यावर पडल्यात काय? ज्यावेळी त्या माणसानं मग सदाभाऊंच्या आईला शिवी दिली त्यावेळी तुमची संस्कृती कुठे गेली? त्यावेळी तुमची तोंड काय दाबनानं शिवलेली का? त्यावेळी तुम्हाला काय बोलता नाही आलं का त्या माणसाला? तुम्ही बोलू शकत नव्हता त्यावेळी, कारण मुळामध्ये तुमचीच मूळची ती संस्कृती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कायम वाटतं की रयतेनं आमच्या पायाखाली राहावं, रयतेनं त्या ठिकाणी कायमस्वरूपी आमच्यासमोर भीक मागावी. अरे गेले ते दिवस आज ते राहिलेले नाहीत. तुम्ही भाऊंच्यावरती आरोप करता, सदाभाऊंनी 35 वर्ष संघर्ष करून आणि कष्ट करून त्यांचं घर उभा केलंय. तुमच्यासारखं सूतगिरण्या हाणून जिल्हा मध्यवर्ती बँकेत घोटाळे करून तुमच्यासारखे मागासवर्गीयांच्या नावावरती 3-3 4-4 सूतगिरण्या काढून त्याचं पैसा हाणून सदाभाऊंनी त्या ठिकाणी स्वतःचं घर भरलेलं नाही. त्यामुळं दुसऱ्यांच्यावरती बोलताना पहिलं लक्षात ठेवा, दुसऱ्याकडे आपण ज्यावेळी बोट करतो एक, त्यावेळी चार बोटं आपल्याकडे असतात, ह्याचा विचार तुम्ही करा. आणि हे आता वाळवा तालुक्यातल्या बहुजन समाजाला रयतेला कळालंय, त्यामुळे रयतेची बहुजन समाजाची पोरं इथून पुढं लक्षात ठेवा, ह्या गोष्टींना तुमच्या भूल थापांना बळी पडणार नाहीत. आणि तुम्ही म्हणला की सदाभाऊंनी सतरंजा उचलत होता माझ्या हाताखाली. अरे सदाभाऊ सतरंजा उचलत होता म्हणून त्याला माणसांचे प्रश्न कळले, म्हणून तो Maharashtra चा मंत्री आमदार झाला. तुम्ही त्या ठिकाणी नेत्यांचे तुणतुणे वाजवत बसला, तुम्ही नेत्यांच्या घरामध्ये तुम्ही लक्षात ठेवा त्या ठिकाणी त्यांचे तुणतुणे त्यांच्या घरामध्ये वाजवत बसला म्हणून तुम्ही तालुक्यात नाही तुमच्या गावापुरतं आणि जिल्हा परिषदेपुरतं मर्यादित राहिला. आणि त्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी लढणाऱ्या माणसांची बरोबरी करू नका. आणि म्हणून निश्चित.